तेच की सांगतो.
विचार.
दादा, मध्यंतरी आमदार समाधान अवताडे यांनी पोटनिवडणुकीचा विषय काढला आणि सांगितले की भाभींना जर उमेदवारी दिली असती तर आम्ही उमेदवार दिला नसता. म्हणजे त्यांनी मुद्दाम आता 2021चा विषय काढून 2024च्या अगोदर हे वातावरण तापवायला किंवा त्यांच्या बाजूने सहानुभूती घ्यायचा प्रयत्न ते करतायत, तर ती काय वस्तुस्थिती तुम्ही आज स्पष्ट करावी.
मुळात लोकप्रतिनिधींचं याबाबतचं वक्तव्य अतिशय दुर्दैवी आणि लोकांच्या या मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या भावनांशी खेळून दिशाभूल करण्याचं मुळात हे वक्तव्य आहे. अरे, ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या मदतीने तुम्ही इथपर्यंत पोहोचला ना, त्यांचं तुम्ही त्या ठिकाणी होऊ शकला नाही, तर तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचं तरी कदापि त्या ठिकाणी होणार नाही आणि होऊ शकणार नाही. मुळात हे वक्तव्य ते करत असताना कदाचित त्यांना स्मृतिभ्रंश झालाय की नाही असं मला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी वाटतं. मुळात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तुम्हाला ना त्या ठिकाणी नैतिकता आहे ना तुमच्या भाजप या पक्षाला कुठल्याही गोष्टीची नैतिकता असण्याचं काय आजपर्यंत दिसूनही आलं नाही आणि कारणही नाही. या पोटनिवडणुकीमध्ये उमेदवार डिक्लेअर करत असताना तुम्ही कुटुंबातल्या माझी आई असती तर त्या ठिकाणी मी निवडणूक लढवली नसती, हे लोकप्रतिनिधीचं जे वक्तव्य आहे, तर मुळात तुम्हाला तारखेनुसार मी सांगू शकतो, या पोटनिवडणुकीच्या मतदारसंघाची निवडणूक लागली होती त्यावेळी सर्वप्रथम भाजपनेच उमेदवार पहिल्यांदा त्या ठिकाणी डिक्लेअर केला आणि त्यांच्या डिक्लेरेशन नंतर 2 दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे महाविकास आघाडीकडून माझ्या उमेदवारीचे डिक्लेरेशन केलं. तर मग तुम्ही त्या ठिकाणी तुमची उमेदवारी पहिल्यांदा डिक्लेअर करताय, निवडणूक लढवायचं त्या ठिकाणी सांगताय. मुळात तुम्हाला वाटत असेल पोटनिवडणुकीला त्या ठिकाणी झालं त्या पद्धतीनं दिशाभूल, लोकांच्या मनामध्ये काहीतरी अफवा पसरवून वेगळं आपण करू शकतो, पण लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेने आशीर्वाद रुपये मतदानातून, मताधिक्यातून त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. आणि येणारी विधानसभेच्या दृष्टिकोनातून तुमच्या कदाचित पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य स्टेटमेंट देऊन दिशाभूल करण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर येणाऱ्या विधानसभेला ही सर्वसामान्य मायबाप जनताच तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी दाखवेल. मात्र भावनिकच्या तिच्या मुद्द्यावर, नैतिकतेच्या मुद्द्यावर तुम्ही त्या ठिकाणी बोलत असाल तर तो अधिकार ना तुम्हाला काल होता ना आज आहे आणि ना भविष्यात तुम्हाला त्या ठिकाणी तो असणार आहे.
दुसरी गोष्ट, जे 24 गावची योजना मंजूर झाल्याचं श्रेय घेतात सारखं, आणि आता जर त्यांचा GR जर पाहिला किंवा आता जो नवीन काढला त्यांचा अध्यादेश तो 2014चाच आहे. म्हणजे नानांनी जी योजना दिली होती तीच पुन्हा सरकारने आता तीच पुढे आणलेली आहे.
2009ला या मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळी आपला पंढरपूर देवभूमी असणारा पंढरपूर आणि संतभूमी असणारा मंगळवेढा हा मतदारसंघ जोडला गेला. एकीकडं आपल्या पंढरपूरला पाणी सुकाळाचा भाग आणि दुसरीकडं मंगळवेढ्यासारख्या 35 गावांनी अधिक गावात पिण्याचं पाणी, शेतीच्या पाण्याच्या बाबतीत अनेक शेतकऱ्यांना, माता भगिनींना त्रास होत होता. आणि नानांनी त्या ठिकाणी शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात त्या ठिकाणी मरायचं नाही. यासाठी 2009ला शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर झपाटून त्या ठिकाणी कागदावर नसणारं पाणी कागदावर आणून सरकारच्याकडं त्या ठिकाणी वेळोवेळी प्रश्न मांडून विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणती योजना पूर्ण करायची नाही हे त्या ठिकाणी विधिमंडळात किंवा आपल्या राज्य सरकारचा त्या ठिकाणी झालेला अगोदरचा निर्णय असताना देखील राज्यपालाकडं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्यासोबत आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब असतील, तत्कालीन देशाचे गृहमंत्री, या सगळ्यांचा सोबत घेऊन त्या ठिकाणी राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून मंजुरी घेतली. आणि विशेष बाब म्हणून मंजुरी घेत असतानाच आज जे त्या ठिकाणी श्रेय घेण्याच्या नावाखाली वेगवेगळे टीका टिप्पणी किंवा वेगवेगळ्या भूमिका मांडतायत, तेच ही योजना फसवी आहे, मृगजळ आहे म्हणून या मतदारसंघात या दोन्ही तालुक्यात त्या ठिकाणी सांगत होते. आणि म्हणून त्यानंतर 2014ला दुसऱ्यांदा नाना निवडणुकीला सामोरं गेले, त्यावेळी नाना काँग्रेसकडून त्या ठिकाणी विजयी झाले. मात्र सरकार भाजपचं आल्यामुळं.